मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानंतर आज ठाणे महानगरपालिकेने बेकायदा हुक्का पार्लर आणि बार विरोधात मोठ्या प्रमाणात तोडक कारवाईला सुरुवात केली. या मोहिमेअंतर्गत सुरुवातीला 20 ते 25 हुक्का पार्लर आणि बारवर कारवाई करण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त गजानन गोदापुरे यांनी या संदर्भात माहिती दिली. यावेळेस ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, गजानन गोदापुरे, सहपोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. ठाणे शहरात ज्या ठिकाणी अवैध पद्धतीने हुक्का पार्लर आणि बार बांधण्यात आले आहेत, त्यावर तोडक कारवाई सुरू ठेवणार आहोत. त्यामुळे शहरातील अवैध व्यवसायांना आळा बसेल आणि नागरिकांना सुरक्षित वातावरण मिळेल, असं देखील यावेळेस सांगण्यात आलं. ठाणे महानगरपालिकेच्या या कारवाईमुळे शहरातील अवैध व्यावसायिकांमध्ये खळबळ माजली आहे. महापालिकेने यापुढे अवैध धंद्यांविरुद्ध कठोर भूमिका घेण्याचे संकेत दिले आहेत. या कारवाई अंतर्गत शहरातील पांचाली, मयुरी, स्वागत, खुशी, इंडियन स्वाद तसंच ठाणे शहरातील विविध अनधिकृत पब आणि बारवर आज बुलडोजर फिरवण्यात आला आहे.
दोन प्रकारची कारवाई आपण करत असतो. एक तर गुन्हा दाखल करणे आणि दुसरं अतिक्रमण जे झालं असेल किंवा अनधिकृत बांधकाम असेल ते निर्मूलन करणे आणि झालेला खर्च हा संबंधितांकडून आम्ही वसूल करू. ठाणे शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकामं असतील त्यावर संपूर्णपणे कारवाई करण्यात येईल.
हमारी एंटी नारकोटिक सेल है जो क्राइम ब्रांच के अंडर काम करती है. इसके साथ ही हमारे पुलिस स्टेशन के भी जो इंचार्ज है, लोकल एसीपी है, डीसीपी है, इनको भी हमने सूचित किया है कि ऐसे ड्रग्स के बारे में ज़ीरो टॉलरेंस रहेगा और इसमें youngsters, school going students, young और कॉलेज गोइंग स्टूडेंट्स ये अट्रैक्ट होते हैं और कॉलेज और स्कूल के नज़दीक ऐसे अगर कहीं जानकारी हमें मिलती है तो उस पर कड़ी कार्रवाई की जाएगी और लॉन्ग टर्म इसको कैसे प्रिवेंट किया जाएगा, इसके लिए हम लोग इफेक्टिव एक्शन ले रहे हैं.
नगरपालिका क्षेत्रामध्ये जेवढे अनधिकृत हुक्का पार्लर्स आहेत, पब्स आहेत, बार्स आहेत, ज्याच्यामध्ये बरेच उद्योग चालतात, व्यवसाय चालतात, तर ते थोडे जे आपले पुढची पिढी आहे त्याला हानिकारक आहे. त्या दृष्टिकोनातून याबाबत तक्रारी देखील प्राप्त होत होत्या. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाकडे देखील तक्रारी प्राप्त होत्या. तर आपण आजपासून ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील असे जे व्यवसाय आहेत याविरुद्ध माननीय आयुक्त महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशानुसार ही आपण कारवाई सुरू केलेली आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.